नमस्कार. श्री शिवमहापुराण शतरुद्र संहिता अध्याय क्रमांक 16, यक्षेश्वर अवतार. श्री गणेशाय नमः. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, भगवान शंकर हे अभिमानी लोकांचा अहंकार नष्ट करणारे आणि सज्जनांच्या अंतःकरणातील भक्ती वाढवणारे आहेत. मी तुम्हाला त्यांच्या यक्षेश्वर अवताराविषयी सांगतो. फार पूर्वी देव आणि दैत्य यांनी अमृत आणि अन्य अमूल्य रत्ने काढण्यासाठी क्षीरसागराचे मंथन केले. त्यासमयी सर्वप्रथम भीषण अग्नीने प्रादुर्भूत असे विष निघाले. त्याच्या ज्वालेने विश्व बेचिराख होते की काय अशी परिस्थिती उद्भवली. ते पाहून देव आणि दैत्य घाबरले. भगवान विष्णूंना घेऊन ते शिवजींना शरण गेले. नतमस्तक होऊन त्यांना नमस्कार केला. त्यांची भक्तिभावाने स्तुती केली व क्षीरसागरातून उत्पन्न झालेल्या विषरूपी पीडेचे निवारण करण्याची विनंती केली. तेव्हा भक्तांवर दया करणाऱ्या शिवजींनी कालकूट विष पिऊन टाकले. त्याच्या दाहाने त्यांचा कंठ निळा झाला. त्यामुळे ते नीलकंठ म्हणून विख्यात झाले. त्यानंतर देवदानवांनी पुन्हा समुद्रमंथन केले. त्यातून अमृत निघाले. ते श्रीहरींच्या कृपेने फक्त देवांनाच मिळाले. बाकीच्या रत्नांची वाटणी करताना देव आणि दैत्य यांच्यात मतभेद होऊन युद्ध जुंपले. त्या युद्धात राहूने चंद्राला खूपच संत्रस्त केले. तेव्हा तो भयव्याकुळ होऊन शिवजींकडे गेला. त्यांना नमस्कार करून माझे रक्षण करा, माझे रक्षण करा अशी आर्ततेने विनवणी करू लागला. शिवजींनी शरण आलेल्या चंद्राला आपल्या मस्तकावर धारण केले. त्याच्या मागोमाग राहू आला. त्याने शिवजींना वंदन करून प्रियवाणीने त्यांची स्तुती केली. त्याचे मनोगत जाणून शिवप्रभूंनी श्रीहरींनी कापलेल्या केतू नामक शिराला आपल्या गळ्यातील रुंडमाळेत स्थान दिले. इकडे अमृत प्राशन केल्याने देवांचा युद्धात विजय झाला. त्यामुळे विष्णू आदी देव अभिमानाने उन्मत्त होऊन आपापल्या शक्तीची प्रशंसा करू लागले. तेव्हा भगवान शंकर यक्षाचे रूप घेऊन त्यांच्यापाशी गेले व म्हणाले, देवांनो, तुम्ही येथे कशासाठी जमला आहात? देव म्हणाले, येथे भयंकर युद्ध झाले होते. त्यात सर्व दैत्यांचा नाश झाला. जे कोणी वाचले ते पळून गेले. आम्ही सर्व देव महाबलवान आणि पराक्रमी आहोत. आमच्या पुढे त्या क्षुद्र दैत्यांचा काय पाड? ती दर्पोक्ती ऐकून यक्षरूपधारी महादेव म्हणाले, देवांनो, तुम्हाला युद्धात जय मिळाला यात अभिमान वाटावा असे काय आहे? तुम्ही अकारण गर्व करत आहात. भगवान शंकर हेच तुम्हाला निर्माण करणारे आणि तुमचे स्वामी आहेत. त्यांच्या सामर्थ्यापुढे तुमचा काय पाड? तुम्हाला त्यांचे विस्मरण झाले आहे, म्हणूनच आपल्या बलाची वृथा घमेंड करत आहात. तुम्ही खरोखरच सामर्थ्यवान असाल तर मी ठेवलेली ही गवताची काडी आपल्या शस्त्रांनी कापून दाखवा.
यक्षरूपी शिवजींनी त्यांच्यासमोर गवताची एक काडी फेकली. तेव्हा विष्णू आदी देवांनी आपला पुरुषार्थ सिद्ध करण्यासाठी त्या काडीवर आपापली शस्त्रास्त्रे चालवली, पण काहीही उपयोग झाला नाही. आपले सर्व प्रहार निष्फल झालेले पाहून देवांना मोठे आश्चर्य वाटले. तेवढ्यात आकाशवाणी झाली, देवांनो, हा यक्ष नाही, हे सर्वांचा गर्वहरण करणारे देवादिदेव शंकर आहेत. सर्वांचे निर्माते, पालनकर्ते व संहारकर्ते आहेत. त्यांच्या सामर्थ्यानेच प्राणीमात्रांना शक्ती मिळते. त्यांच्याच मायेच्या प्रभावाने मदाच्या अधीन होऊन तुम्ही यांना ओळखू शकला नाहीत. ती नभोवाणी ऐकून देव भानावर आले. गर्वरहित होऊन यक्षरूपी शिवजींना शरण गेले. त्यांना वारंवार वंदन केले व म्हणाले, हे यक्षेश्वर, हे महादेव परमेश्वर, तुम्ही खरोखरच थोर आहात. तुमची लीला अचिंत्य आहे. तुमचे सामर्थ्य अगाध आहे. तुम्ही आपल्या मायेने जगाला मोहित करता आणि अज्ञानाने गर्व करणाऱ्या आमच्यासारख्यांना योग्य पद्धतीने ताळ्यावर आणता. हे प्रभो, आमच्यावर कृपा करा. उदार अंतःकरणाने आम्हाला क्षमा करा. आमच्याकडून असा प्रमाद पुन्हा कधीही न घडो. आमच्यावर तुमची नेहमीच दर्यार्द दृष्टी राहो, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. त्या स्तुतीने भगवान शंकर परमसंतुष्ट झाले. देवांवर कृपादृष्टी टाकून ते अंतर्धान पावले. हे मुने, अशा प्रकारे मी तुम्हाला यक्षेश्वर अवताराविषयी सांगितले. हा निर्मळ इतिहास अभिमानाचा नाश करणारा आहे. सज्जनांना सुख, शांती, समाधान, अभय आणि भुक्तिमुक्ती देणारा आहे. जो मनुष्य याचे नित्य श्रद्धेने श्रवण पठण करतो त्याच्या सर्व कामना पूर्ण होतात. मृत्यूनंतर त्याला परमगती प्राप्त होते. अध्याय 16वा समाप्त.